MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महिला अध्यक्ष कुठे आहेत? ज्योतिताई गाडगे.
ओ ज्योती घाडगे, घाडगे मॅडम. हो, घाडगे मॅडम, त्यांना बोलव ग. हो, घाडगे मॅडम, त्यांना बोलव. घाडगे मॅडम, हा, त्यांना पाठवा की बोलवलं आता. आज गेट बोलवाले तर हा.
महिला अध्यक्ष
आहे. त्या चिंगी बाबाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, एवढं बोलून मी आमदार साहेबांना बोलण्याची विनंती करतो.
नाही येतो, सगळ्यांचा आवाज येतोय.
आज जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ जत नगरीचं आराध्य दैवत चिनगी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन, चिनगी बाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉ.रविंद्र अर्ळी साहेब त्यांच्यासोबत 1 ते 11 प्रभागातील 23 उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे. चिनगी बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे, कारण चिनगी बाबांना माहीत आहे की जत शहराचा कायापालट कोण करू शकतात, तर ते डॉ.अर्ळी साहेब आणि त्यांची टीम 23 जणांची हे पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती आहे. जत शहरातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे. जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी, जत शहराचा विकासात्मक दृष्ट्या चेहरा मोहरा बदलणारी, जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारी आणि जत शहरामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करणारी निवडणूक आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सोबत सर्व लोकांनी यावं. जे लोक काँग्रेसमध्ये आहेत, जी लोक राष्ट्रवादीत आहेत, त्या लोकांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक संधी तुम्ही आमच्या सर्व उमेदवारांना द्या. 23 आणि नगराध्यक्ष असे 24 उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही निवडून दिले पाहिजेत, अशी तुम्हा सर्वांना नम्रतेची हात जोडून विनंती आहे. चला.
ओके.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.